आज आपण upvasacha dosa बनवणार आहोत. हा dosa ग्लुटेनमुक्त आणि पचायला हलका असा असतो, त्यामुळे उपवासाच्या दिवसात ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते. बऱ्याच जणांनी नवरात्रीचे उपवास पकडलेले आहेत. तुम्हाला पण उपवासामध्ये पोटभरीचा फराळ करायचा असेल तर हे वरीच्या पिठापासून तयार केलेले डोसे म्हणजे बेस्ट पर्याय. आणि त्याच्यासोबत नारळाची हिरवीगार चटणी, आहाहा काय बेत तयार होतो ना. चला तर मग पाहूया रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. डोसे कसे झालेत हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने उपवासाचे डोसे बनवता हे पण मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. उपवासाचे डोसे बनवायच्या आधी त्याच्यासोबत खाल्ली जाणारी चटणी पहिल्यांदा बनवून घेऊया. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पहिल्यांदा आपण बघूया. इथे मी अर्धी वाटी नारळाचे खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचसोबत घेतलेले आहेत 2 मिरच्या. इथे मी हिरव्या तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत. सोबतच घेतलेली आहे कोथिंबीर, मूठभर कोथिंबीर आणि थोडा चिंचेचा तुकडा. चिंचेचा तुकडा घातला की चटणीला आंबट अशी चव येते. आता इथे मी एक मिक्सर जार घेत आहे आणि या मिक्सर जारमध्ये हे सगळे पदार्थ घालणार आहे आणि चांगले वाटून घेणार आहे. पहिल्यांदा घालत आहे खोबरं, त्यानंतर कोथिंबीर घालते आणि इथे मी मिरच्या बारीकच चिरून घेते म्हणजे चांगल्या वाटल्या जातील. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे चिंचेचा कोळ आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. इथे मी साधारण अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता हे मिश्रण आपण थोडं पाणी घालून चांगलं बारीक असं वाटून घेऊया. वाटताना जसं पाणी लागेल तसं तसं पाणी घालायचंय आणि हे मिश्रण चांगलं बारीक असं वाटून घ्यायचंय. आता इथे बघा मी मिश्रण चांगलं वाटून घेतलेलं आहे. याची चटणी तयार झालेली आहे, मस्त बारीक झालेली आहे चटणी. चवीला आंबट तिखट चवीची उपवासाची अशी चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या चटणीला छान असा तडका देण्यासाठी एका भांड्यामध्ये मी तेल गरम करून घेतले आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. एकदा का फोडणी चांगली तडतडली की आपल्याला ती चटणीमध्ये घालायची आहे आणि चांगली मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे खाण्यासाठी तयार आहे उपवासाची चटणी, डोशासोबत खाल्ली जाणारी उपवासाची चटणी. आता आपण तयारी करूया डोशाची. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा डोशाचं पीठ भिजून घ्यावं लागेल. पहिल्यांदा मी इथे अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ घेत आहे. इथे मी साबुदाणे मिक्सरला चांगले बारीक वाटून घेतलेले आहे आणि आता 3 वाटी मी घेणार आहे वरीचं पीठ. मी किराणा मालाच्या दुकानातून आणलेलं वरीचं पीठ वापरलेलं आहे.
तुम्ही घरी पण वरीचं पीठ तयार करू शकता. त्यासाठी वरी हलकीशी भाजून घ्यायची आणि गार करून मिक्सरला चांगली बारीक करून घ्यायची, म्हणजे तयार आहे वरीचं पीठ. आता इथे मी घेत आहे 3 वाटी भरून वरीचं पीठ. आता याच्यामध्ये मी घालत आहे चवीपुरतं मीठ. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर या पिठामध्ये घालायचं आहे 5 वाटी पाणी. 5 वाटी पाणी घालून आपल्याला हे मिश्रण एकदम पातळ असं करून घ्यायचं आहे. सुरुवातीला या पिठामध्ये मोजून 3 वाटी मी पाणी घालणार आहे आणि पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहे आणि नंतर लागेल तसं तसं मी या पिठामध्ये पाणी घालून हे पीठ चांगलं असं पातळ करून घेणार आहे. पिठामध्ये पाणी घालून हे मिश्रण आपण चांगलं पातळ असं करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण झाकून साधारण 10 मिनिट असंच रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. साधारण 10 मिनिटानंतर गॅसवर आपल्याला डोशाचा तवा चांगला तापून घ्यायचा आहे आणि याच्यावर थोडं तेल लावून घ्यायचं आहे. असं तव्याला तेल लावलं म्हणजे डोसे तव्याला चिकटत नाहीत. आता पातळ असं केलेलं डोशाचं बॅटर घ्यायचं आहे आणि आपल्याला या तव्यावरती सोडायचं आहे.
तव्यावर डोशाचं बॅटर सोडल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिट हा dosa चांगला शेकून घ्यायचा आहे आणि मग याच्यावरती थोडं तेल सोडायचं आहे.
डोशाच्या कडेने तेल सोडल्यानंतर हा dosa आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगला शेकून घ्यायचा आहे आणि मग पलेताने याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि मग हा dosa तव्यामधून काढून एका जाळीवर काढून घ्यायचा आहे, म्हणजे तो थंड होऊन जाईल. इथे मी हा dosa एका सुपावर काढून घेतलेला आहे. थंड होण्यासाठी सुपावरती असा dosa टाकायचा म्हणजे dosa चांगला थंड होतो आणि त्याच्यानंतर याच्या चांगल्या घड्या करून ठेवायच्या. या डोशासोबत मी खाण्यासाठी घेतलेली आहे खोबऱ्याची हिरवीगार अशी तिखट आंबट चवीची चटणी. डोशासोबत ही चटणी खाताना खूप अप्रतिम अशी लागते. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे डोसे बनवून घ्यायचे आहेत. एक एक dosa आपल्याला असा सुपावर टाकायचा आहे, चांगला गार करून घ्यायचा आहे आणि मग थंड झाला की अशा पद्धतीने घडी करून ठेवायचा आहे. आहे की नाही एकदम मजेशीर अशी पद्धत. कधी कधी काय होतं, dosa आपण तव्यातून डायरेक्ट ताटामध्ये काढून घेतला की तो गरम असतो, त्याच्यामुळे त्याची वाफ लागून तो ताटाला चिटकून बसतो आणि मग त्याची आपल्याला घडी करता येत नाही. म्हणून पहिल्यांदा आपल्याला एखाद्या जाळीवर किंवा एखाद्या सुपावर हा dosa काढून घ्यायचा आणि मग हे डोसे थंड झाले की याच्या घड्या करून ठेवायच्या.
इथे मी डोसे बनवण्यासाठी बाजारातील रेडीमेड पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही घरच्या घरी देखील उपवासाचे डोसे बनवण्यासाठी वरीच्या तांदळाचं आणि साबुदाण्याचं पीठ तयार करू शकता. त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा साबुदाणा आणि वरीचा तांदूळ हलकासा भाजून घ्यायचा आहे आणि मिक्सरला एकदम बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचा आहे. म्हणजे तयार होईल साबुदाण्याचं आणि वरीचं पीठ. दुसरी पद्धत अशी की रात्री झोपताना वरीचा तांदूळ आणि साबुदाणा प्रमाणात घेऊन पाण्यामध्ये भिजवत ठेवायचा आणि मग सकाळी उठून याचं डोशाचं पीठ वाटून घ्यायचं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या Samruddhi's kitchen katta चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.